नमस्कार, excellence M P S C academy या आपल्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण क्रांतिकारकांची सिरीज पाहतोय आणि यामध्ये आपण सुरुवातीला उमाजी नाईक, त्यानंतर वासुदेव बळवंत फडके आणि या लेक्चरमध्ये आपण चाफेकर बंधू यांच्याविषयी पाहणार आहोत. सुरुवात करूया आपण चाफेकर बंधूंना. चाफेकर बंधू व रँडची हत्या आपल्या टॉपिकचं नाव आहे. रँड हा शब्द पण महत्त्वाचा आहे. कोणाची हत्या केली होती तर रँड, वॉल्टर रँड. चाफेकर बंधू कोण कोण आहेत हे तीन लोक बंधू, तिघजण बंधू आहेत, तर कोण कोण आहेत त्यापैकी दामोदर, बाळकृष्ण आणि वासुदेव हे तिघजण भावंड यांना म्हणायचं चाफेकर बंधू. यांचा जन्म परीक्षेत एकदा प्रश्न विचारलाय पोलीस भरतीला की चाफेकर बंधूंचा जन्म कुठं झाला, तर या चाफेकर बंधूंचा जन्म पिंपरी चिंचवडमधील चिंचवड या ठिकाणी झाला. चिंचवड गाव या ठिकाणी ह्या चाफेकर बंधूंचा जन्म झाला. आणि हा जो पुतळा आहे तो चिंचवड गावमधला त्या चाफेकर चौकामधला हा चाफेकरांचा पुतळा. फक्त लिंक लागावी, चिंचवड गावमध्ये किंवा चिंचवडमध्ये जन्म झालाय म्हणून हा पुतळा टाकलाय. पिंपरी आणि चिंचवड पर्यायामध्ये दोन्ही पर्याय असतील, निवडायचा आहे चिंचवड. चाफेकर बंधू, चाफेकरचं च आणि चिंचवडचं च. त्यानंतर पुढे बघा, यांचं जे वडील होते त्यांचं नाव आहे हरिपंत चाफेकर. हरिपंत चाफेकर हे मूळचे होते कोकणामधले आणि त्यांचा जो व्यवसाय आहे, राज्यसेवेने एकदा त्याच्यावर प्रश्न विचारलाय की व्यवसाय काय होता या चाफेकर बंधूंचा, तर हे महाराष्ट्रभर कीर्तन करत करत फिरायचे म्हणून यांचा मूळ व्यवसाय कीर्तन करणं हा मूळ व्यवसाय होता. लक्षात ठेवायचं, चाफेकर बंधू, जन्मस्थान आहे चिंचवड. त्यानंतर मूळचे जे आहेत त्यांचे वडील हरिपंत चाफेकर ते आहेत कोकणातले आणि या चाफेकरांचा मूळ जो व्यवसाय आहे, पारंपरिक व्यवसाय, तो म्हणजे कीर्तन करणे हा होता. कीर्तन, भजन वगैरे गोष्टी. पुढे जाऊया. चाफेकर बंधूंनी क्रांतीची जी प्रेरणा आहे ती कोणाकडून घेतली विचारलं जाईल कधी, तर अठराशे सत्तावन्नच्या उठावापासून वासुदेव बळवंत फडके यांनी प्रेरणा घेतली आणि त्यापासून पुढं मग वासुदेव बळवंत फडके नंतर ही क्रांतीची प्रेरणा चाफेकर बंधूंनी, चाफेकर बंधूंपासून पुढं सावरकर वगैरे आणि पुढं मग क्रांतिकारकांची ही जी ज्योत आहे, मशाल आहे, ती तेवत राहिलेली आहे, सतत प्रज्वलित राहिलेली आहे. यानंतर पुढं चाफेकर बंधूंनी अठराशे शहाण्णव सत्त्याण्णवमध्ये जे एका व्यक्तीची हत्या केली होती त्या हत्येसंदर्भात हा सगळा टॉपिक आहे, त्या मुद्द्याशी रिलेटेड हा पूर्ण भाग आहे. तर अठराशे शहाण्णव सत्त्याण्णवमध्ये भारतामध्ये आणि खास त्यातही मुंबई प्रांतामध्ये पुण्यामध्ये एक साथीचा आजार पसरला होता, एक जीवाणूजन्य आजार, रोग होता, त्याचं नाव होतं प्लेग. आणि ह्या प्लेग महत्त्वाचं नाव आहे. या प्लेग निवारणाच्या नावाखाली इंग्रज लोक भारतामध्ये किंवा पुण्यामध्ये भारतीयांच्या घरामध्ये घुसायचे, घरामधील कपडे, देवाऱ्यामधील देव वगैरे असं म्हटलं जातं की बाहेर फेकून द्यायचे. आणि कशासाठी तर त्या पेस्टिसाईड करणं किंवा फवारण्या वगैरे करणं प्लेगच्या जंतूंसाठी किंवा जीवाणूंसाठी, किंवा असं म्हणतात की लोकांना विवस्त्र करून सार्वजनिकरित्या तपासणी करायची की एखाद्या व्यक्तीला प्लेग वगैरे का आलाय का. प्लेग काय असतो तर बघा या फोटोमध्ये काखेमध्ये किंवा जांघेमध्ये अशा प्रकारे गाठ येते, ती गाठ मोठी होते आणि फुटल्यानंतर त्या व्यक्तीचं निधन होतं म्हणतात. तर अशा प्रकारे ही प्लेगचा आजार किंवा प्लेगचा रोग असतो, आजार असतो. आणि मग ह्या आजाराच्या निवा आजाराच्या निवारणाच्या नावाखाली इंग्रज लोक जो काही अन्याय करायचे त्याचा निषेध म्हणून ह्या चाफेकर बंधूंनी मुंबईमधील व्हिक्टोरिया राणीच्या पुतळ्याला डांबर फासून खेटरांची माळ घातली होती, म्हणजे चपलांची हार घातला होता. निषेध सुरुवातीला अशा प्रकारे व्यक्त केला होता, पण इंग्रजांचा हा जो अन्याय आहे, अत्याचार आहे तो काही थांबत नव्हता. आणि मग नाईलाजाने ह्या चाफेकर बंधूंना पुढचं वेगळा एक पाऊल उचलावं लागलं होतं. पण बघा, ज्या कल्पना करा अशा प्रकारे ह्या व्हिक्टोरिया राणीचा पुतळा मुंबईमध्ये पांढरा पुतळा, आणि ह्या चाफेकर बंधूंनी जाऊन ऑक्टोबर अठराशे शहाण्णवमध्ये रात्रीच्या वेळी ह्या पुतळ्यावरती डांबर ओतलं, नारळाच्या कवट्यांनी वगैरे करवंट्यांनी तो पूर्ण पुतळ्यावर ते डांबर लावलं आणि शेवटी खेटरांची माळ घातली. त्या ठिकाणचे लोक ज्यांनी रात्री पुतळा पाहिला होता त्या चौकामधल्या, त्यांनी जाताना तर पाहिला की इंग्लंडची राणी राणी व्हिक्टोरिया आहे. पण दुसऱ्या दिवशी कामावर जाताना उठल्यानंतर वगैरे आसपासच्या परिसरातले लोक चाट पडले असतील, अरे हा तर कालपर्यंत इंग्लंडची राणी, गोरा पुतळा पांढरा पुतळा होता, अचानक ही वेस्ट इंडिजची राणी कशी काय झाली. तर पुढं अशा प्रकारे निषेध व्यक्त केला यांनी, पण याचा निषेधाचा काही फायदा नाही झाला. इंग्रजांनी अन्याय, अत्याचार, जुलूम तसंच पुढे सुरू ठेवले होते. पुढील कालावधीमध्ये मग चाफेकर बंधूंनी पुण्यामध्ये एक दोन संघटना स्थापन केल्या होत्या. त्या संघटना म्हणजे हिंदू व्यायाम मंडळ आणि आणखी एक राज्यसेवेनं एम पी एस सीने विचारलेली प्रश्न त्याच्यावर आहे तो म्हणजे हिंदू धर्म संवर्धन संघटना. त्यानंतर चाफेकर क्लब एक आहे, नंतरच्या कालावधीमध्ये स्थापन झाला होता. तर ह्या काही त्यांच्या संघटना आहेत. पुढं बावीस जून अठराशे सत्त्याण्णव या दिवशी ही जी राणी आपण पाहिली, व्हिक्टोरिया राणी, जिचा पुतळा पाहिला होता, त्या राणीला पदावरती येऊन साठ वर्ष पूर्ण होणार होती, तिच्या राज्यारोहणाला साठ वर्ष पूर्ण होणार होती. आणि म्हणून पुण्यामधल्या गव्हर्नर हाऊस काही ठिकाणी म्हणतात किंवा आज कलेक्टरचा बंगला म्हणा, ही जी इमारत आहे त्या बंगल्यामध्ये, ती आजची जी इमारत आहे ती म्हणजे आज पुणे विद्यापीठाची इमारत पूर्ण, तर त्यावेळेचं गव्हर्नर हाऊस किंवा कलेक्टरचा बंगला म्हटलं जायचं. तर या बंगल्यामध्ये एक कार्यक्रम आयोजित केला गेला होता आणि या कार्यक्रमाला त्यावेळी पुण्यामधील सगळे इंग्रज अधिकारी वगैरे उपस्थित राहणार होते आणि त्या गोष्टीच्या आधीच माहिती असल्यामुळं काही दिवस या चाफेकर बंधूंनी अशा प्रकारे भारतीयांवर जुलूम करणाऱ्या, जुलूम जबरदस्ती करणाऱ्या ह्या रँडची हत्या करायचा एक कट टाकला होता आणि त्या दृष्टीनं काही प्रयत्न देखील केले होते. जसं की मॉक ड्रिल प्रत्येक गोष्टीची करतात, तसं ह्या रँडची जी घोडागाडी आहे, जी बग्गी आहे ती शोधणं, ती त्याचे जे घोडे कुठले आहेत, गाड ती बग्गी टांगा कुठला आहे, त्याच्यासाठी वासुदेवला ठेवलं होतं की तू त्याच्यावर लक्ष ठेवायचं, त्याची गाडी कुठली आहे, ते घोडे वगैरे कशा प्रकारचे आहेत. त्यानंतर ह्या सगळ्यांनी जंगलामध्ये वगैरे प्रॅक्टिस केली होती आधी. काही सांकेतिक गोष्टी ठरल्या होत्या की रँड आल्यानंतर काय बोलायचं आणि त्या परिसरामध्ये घुटमळत राहायला वासुदेवला सांगितलं होतं की आचारी म्हणून जा किंवा एखाद्या इंग्रजांचा सेवक मग सांग आहे आहे म्हणून सांग आणि त्या परिसरामध्ये थांबायचं. त्या इंग्रजांची पार्टी असणार आहे. आता इंग्रजांच्या पार्टीमध्ये काय असणार आहे, राणीचं राज्यारोहण आहे, त्या राज्यारोहणाला साठ वर्ष पूर्ण होणार आहेत आणि मग या साठ वर्षानंतर सगळीकडे खुश आहेत हे इंग्रज लोक आणि मग काय असेल, ड्रिंक असेल, जेवण असेल, नंतर दारूकाम त्या ठिकाणी, दारूकाम म्हणजे शोभेचं दारुगोळे, तोफा वगैरे असतील आपल्या भाषेमध्ये फटाके समजा. तर अशा प्रकारे हे सगळं झाल्यानंतर तर रात्रीच्या वेळेस पार्टी संपली आणि हे सगळे इंग्रज लोक आपापल्या बंगल्यावर वगैरे जाण्यासाठी निघाले. त्यावेळेस मग त्या ठे परिसरामध्ये असलेल्या वासुदेवनं सुद्धा एका घोडागाडीचा, टांग्याचा किंवा बग्गी म्हणा त्याचा पाठलाग सुरू केला आणि आधी ठरल्यानुसार हीच घोडागाडी त्या काय म्हणता येईल की आजच्या पुणे विद्यापीठ त्यावेळेचं गव्हर्नर हाऊस तिथून निघाल्यानंतर गव्हर्नर हाऊस आणि चतुशृंगीच्या दरम्यान जे खिंड आहे त्याला गणेश खिंड म्हटलं जातं. त्या गणेश खिंडीमध्ये आल्यानंतर हे बघा, हे आजच्या अशा प्रकारे पुणे विद्यापीठाची इमारत आहे आणि त्या गणेश खिंडीमध्ये आल्यानंतर ह्या सगळ्या गाड्या, तो वासुदेव त्यानं जे सांकेतिक शब्द होते गोंद्या आला रे, गोंद्या आला रे अशा प्रकारे आवाज दिला आणि जंगलामध्ये लपून बसलेले हे जे कार्यकर्ते होते बाकीचे सगळे, दामोदर, बाळकृष्ण वगैरे, दामोदरनं सुरुवातीला तो जो संकेत आला होता त्यानुसार ते घोडागाडीवरती चढला, ते बग्गीमध्ये प्रवेश केला आणि एका व्यक्तीची हत्या केली आणि असं समजला की रँडला मारलं. परत थोड्या वेळाने इशारेचे शब्द, ते सांकेतिक शब्द पुन्हा एकदा ऐकायला आले की गोंद्या आला रे. मग ह्यावेळेस ह्याला समजलं की आपण आधी जो मारला तो वेगळाच व्यक्ती होता, तो आयर्स्ट आयर्स नावाचा इंग्रज अधिकारी होता आणि आता परत एकदा आलाय म्हणजे हा असणार रँड. तर अशा प्रकारे मग दामोदर पुन्हा एकदा त्या बग्गीवरती चढला, पुन्हा बंदुकीची चाप ओढले, मारलं त्या व्यक्तीला. मारलं म्हणजे रँडची हत्या ऑन the spot झालेली नाहीये. रँड आठवडाभर दवाखान्यामध्ये होता, तिथून घेऊन गेल्यानंतर हे लोक आणि नंतर मेला येतो. पण अशा प्रकारे काम झालेलं आहे. दोघांनी त्या दोघांनाही गोळ्या झाडलेल्या आहेत, दोन लोकांना, इंग्रजांना, आणि हे सगळे लोक खुश होऊन निघून गेलेले आहेत. निघून गेल्यानंतर असं म्हणतात की इंग्रजांना या पूर्ण खटल्यामध्ये टिळकांचा सहभाग आहे म्हणून डाऊट होता. आणि एक व्यक्ती कीर्तनकार आहेत, त्यांचं नाव आफळेकर, चारुदत्त आफळे. तर ह्यांनी या ह्यांचं मत असं आहे की या चाफेकर बंधूंनी टिळकांना निरोप पाठवला होता की ह्या गोष्टीनंतर की खिंडीतला गणपती नवसाला पावला या सांकेतिक शब्दांमध्ये. आणि त्याचा अर्थ असा होता की रँडला मारण्याच्या योजनेमध्ये किंवा योजनेबाबत टिळकांना आधीपासून माहिती होती किंवा त्यांना चाफेकर बंधूंना टिळकांनी अशा प्रकारे आशीर्वाद आधीच दिलेला होता किंवा आशीर्वाद म्हणण्यापेक्षा वरदहस्त किंवा सपोर्ट होता, त्यांचा हात होता त्याच्यामध्ये. तर पुढे जाऊन मग ह्या चाफेकर बंधूंच्या विरोधात किंवा रँडच्या आणि आयर्सच्या हत्येच्या विरोधात कुठलाही पुरावा इंग्रजांना मिळत नव्हता. इंग्रजांनी मग एक त्यांचं जे धोरण आहे, पैसा फेको तमाशा देखो, वीस हजार रुपये असं म्हणतात, वीस हजार काही ठिकाणी उल्लेख आहे की एवढी अमाऊंट देऊ केली, बक्षीस देऊ केलं, जो कोणी माहिती देईल रँड आणि आयर्सच्या हत्येबद्दल त्याला वीस हजार रुपयांचं बक्षीस. आणि मग ह्या बक्षिसाला बळी पडून या हिंदू व्यायाम मंडळ किंवा चाफेकर क्लबमधीलच काही व्यक्ती सदस्य द्रविड बंधू, द्रविड बंधू यासाठी असं म्हटलं जातं की दोन भावंड होती द्रविड आडनाव असलेली, गणेश द्रविड आणि रामचंद्र द्रविड. या लोकांनी इंग्रजांना या गोष्टीची माहिती दिली की या चाफेकरांकडं शस्त्र वगैरे आहेत, आम्हाला माहिती नाही त्यांनी हत्या केली, पण त्यांच्याकडे शस्त्र वगैरे आहेत आणि हे जंगलामध्ये काहीतरी सराव वगैरे करायचे. आणि पुढे जाऊन मग इंग्रजांनी ह्या चाफेकरांना पकडलं. पकडल्यानंतर या द्रविड बंधूंचा द्रविड बंधूंनी जो काही घात केलाय, जी फितुरी केली, त्या फितुरीचा बदला म्हणून शेवटचा लहान भाऊ या चाफेकरांमधला दामोदरला आणि बाळकृष्णाला पकडलं होतं. वासुदेव बाहेर होता. वासुदेवनं आणि म वी रानडे या दोघांनी मिळून त्या द्रविड बंधूंची पण हत्या केलेली आहे. द्रविड बंधूंची हत्या कोणी केली तर वासुदेव चाफेकर आणि म वी रानडे. आणि अशा प्रकारे मग पुढे जाऊन इंग्रजांनी या तीन चाफेकर बंधू आणि म वी रानडे या लोकांना फाशी दिलं. यावर टिळकांनी त्यांचं वृत्तपत्र केसरीमध्ये काही लेख लिहिले होते. ते लेख म्हणजेच लेख होते राज्य करणे म्हणजे सूड उगवणे नव्हे, आणि दुसरा एक लेख होता सरकारचे डोके ठिकाणावर आहे का. कुठले लेख होते तर राज्य करणे म्हणजे सूड उगवणे नव्हे आणि सरकारचे डोके ठिकाणावर आहे का, हे लेख आहेत टिळकांचे. दोन्ही लेख महत्त्वाचे आहेत.
कदाचित विचारलं जाईल की एखाद्या कायद्यावर, की या कायद्यावर कुठला लेख लिहिला, आणि पाच सहा लेख आहेत टिळकांचे प्रसिद्ध. एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यावर दोन लेख आहेत, चाफेकरांनी केलेल्या रँडच्या हत्येवरती दोन लेख आहेत. त्यानंतर एकोणीसशे आठमध्ये किंग्सफोर्डवर बॉम्ब टाकला होता कलकत्त्यामध्ये, त्यावेळेस देखील दोन लेख आहेत. तर त्या लेखांचं कन्फ्युजन होऊ शकतं. भरती लेवल किंवा सरळ सेवा लेवल एवढे डीपमध्ये नाही जाणार, पण भरती लेवलला सुद्धा इंग्रजांच्या जनाब दिल्ली तो अभी बहुत दूर है हा जो टिळकांचा लेख आहे त्याच्यावर प्रश्न विचारलाय, कुठल्या कायद्यानंतर लेख लिहिला होता हा, किंवा उजाडलेच उजाडले पण सूर्य कोठे आहे, त्यामुळे टिळकांचे काही लेख महत्त्वाचे आहेत. पुढे जाऊन मग इंग्रजांनी ह्या चाफेकर बंधूंच्या विरोधात त्यांना फाशी तर दिलीच, पण क्रांतिकारकांचं समर्थन केलं, चाफेकर बंधूंचं समर्थन केलं, म्हणून टिळकांवर देखील खटला भरला आणि टिळकांना दीड वर्षाची शिक्षा केली होती. दीड वर्षाची कारावासाची शिक्षा जाहीर झाली. अठरा महिने, अठरा महिने म्हणजेच दीड वर्ष, अठरा महिने किंवा तुमच्या भाषेमध्ये दीड वर्ष समजा, तर हे दीड वर्षाची शिक्षा सुनावली. टिळकांनी आणखी एक महत्त्वाची गोष्ट की टिळकांनी ह्या हत्येची जी ब तुलना आहे, रँडच्या हत्येची तुलना कशाबरोबर केली, तर टिळकांनी रँडच्या हत्येची तुलना अफजल खानाच्या वधाबरोबर केली. महाराजांनी, शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा जो वध केला होता, अन्यायी वृत्तीचा, अन्यायी व्यक्तीचा, तशा प्रकारे रँड हा अन्यायी होता आणि त्याची त्याचा हत्या केली किंवा त्याचा वध चाफेकरांनी केला, अशा प्रकारची तुलना टिळकांनी केली होती. तर या गोष्टीनंतर पुढं आपण चाफेकर बंधू यांच्या संदर्भात जे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत ते पटकन पुन्हा एकदा रिवाईज करूया, परीक्षेच्या दृष्टीनं महत्त्वाच्या असणाऱ्या गोष्टी. बघा, चाफेकर बंधू तीन बंधू होते. दामोदर सर्वात मोठा दामोदर, त्यानंतर बाळकृष्ण, वासुदेव, दा बा वा, दामोदर, बाळकृष्ण, वासुदेव. यांचं जे जन्मठिकाण आहे ते आहे चिंचवड. चाफेकर बंधूंचं जन्मठिकाण लक्षात ठेवायचं आहे. बरीच लोकं चुकलेत मागच्या वेळेस, प्रथमच हा प्रश्न विचारला गेला होता आणि त्या प्रश्नामध्ये चिंचवड पण पर्याय होता, पिंपरी पण पर्याय होता, पुणे पर्याय होता आणि आणखी एखादा वेगळा पर्याय असेल. आपण आतापर्यंत पुण्यामध्ये फक्त वाचायचो की चाफेकरांचं काम पुण्यामध्ये आहे, एक्झॅक्ट जन्मठिकाण नाही माहिती. चला चिंचवड, पिंपरी चिंचवड वाचायचे, त्यामुळे पिंपरी की चिंचवड पुन्हा कन्फ्युजन, पण डॉट मुद्दा लक्षात ठेवायचा आहे की चिंचवड, चिंचवड हेच चाफेकरांचं जन्मठिकाण. आणि या ठिकाणी आपण चिंचवड मधील चाफेकर चौकातला पुतळा देखील त्यासाठीच लक्षात राहू म्हणून या ठिकाणी घेतलेला आहे. पुढे त्यांचे वडील हरिपंत, मूळ जो व्यवसाय आहे तो कीर्तन करणे हा यांचा मूळ व्यवसाय होता. पुढे जाऊया.
क्रांतीची प्रेरणा कोणाकडून घेतली एवढं नाही महत्त्वाचं. प्लेग या ठिकाणी प्लेग महत्त्वाचा. अठराशे शहाण्णव सत्त्याण्णवमध्ये कुठला आजार पसरला होता तर प्लेग पसरला होता आणि ह्या प्लेगमध्येच महत्त्वाचे भरपूर त्यावेळचे समाजसुधारक वगैरे त्यांचं निधन झालेलं आहे. उदाहरण दाखल नारायण मेघाजी लोखंडे आहेत, त्यानंतर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आहेत. या सर्वांचं निधन हे अठराशे सत्त्याण्णवमध्ये वगैरे अठ्ठ्याण्णवमध्ये प्लेगच्या आजारामध्येच झाले. सावित्रीबाई फुले आणि नारायण मेघाजी लोखंडे वगैरे यांचं निधन तर त्या प्लेगच्या रोग्यांची सेवा शुश्रूषा शुश्रूषा करताना त्यांना प्लेगची लागण झाली आणि त्याच्यामध्येच निधन वगैरे झालेलं आहे. प्लेग हा जीवाणूजन्य आजार असतो, या ठिकाणी महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. सायन्सच्या लेक्चरमध्ये योगेश सरांनी तुम्हाला सांगितलं असणार, त्या प्लेगच्या जीवाणूचं नाव देखील सांगितलं असणार. तर जीवाणूजन्य आजार आहे प्लेग, भारतामध्ये आला होता अठराशे शहाण्णव सत्त्याण्णवमध्ये. त्यानंतर पुढं काखेमध्ये जांघेमध्ये वगैरे गाठ येते. पुढं जाऊया. प्लेग निवारणाच्या नावाखाली इंग्रज लोक अन्याय करायचे. कशा प्रकारे करायचे अन्याय? तर घरामध्ये घुसणं, चप्पल बूट घालून. इंग्रज लोक असं एक ते चर्चमध्ये पण ख्रिश्चन लोक शूज घालूनच जातात, चप्पल घालून जातात, त्यांना त्याचा काय प्रॉब्लेम नाही. पण इथं सेंटिमेंट भारतीयांचं हर्ट होत आहेत, भावना कुठेतरी. आणि दुसरी गोष्ट असं म्हटलं जातं की लोकांना सार्वजनिकरित्या विवस्त्र करून चेकिंग केलं जायचं, तपासणी केली जायची, ते महिला असू देत किंवा पुरुष असू देत. आणि त्यामुळं काही लोकांच्या मते शनिपार पुण्यामधलं ठिकाण आहे, त्या ठिकाणी पारावरती कितीतरी महिलांनी डोकं आपटून जीव दिले. आता ह्या खऱ्या गोष्टी आहेत की थोडंसं मसाला आहे, don't know, पण काही लोकांचं मत आहे. काही लोक त्याच्यासाठी पुरावा पण देतात की या लोकांनी एवढ्या एवढ्या महिलांनी वगैरे त्या ठिकाणी डोकं आपटून की अशा प्रकारे सार्वजनिकरित्या लज्जास्पद वर्तवणूक आहे, विवस्त्र केलं जातंय, तर ह्या गोष्टीला सामोरे जायला नको म्हणून आधीच जीव दिलेला आहे. तर अर्थात जर असं घडलं असेल तर साहजिक आहे एवढा राग भारतीयांच्या मनामध्ये निर्माण होणं आणि त्याच्या प्रकारे अशा प्रकारे त्याची प्रतिक्रिया होऊन तो राग बाहेर निघणं, त्याचा विस्फोट होणं साहजिक आहे, त्यात काहीही वावगं नाही. पुढं मग पुढं मग ह्या प्रकारच्या इंग्रजांच्या वर्तणुकीला निषेध म्हणून ह्या वर्तणुकीचा चाफेकर बंधूंनी मुंबईमधील व्हिक्टोरिया राणीच्या पुतळ्याला डांबर फासून खेटरांची माळ घातलेली आहे. पुढं चाफेकरांनी कुठल्या संघटना स्थापन केल्या वगैरे, तर हिंदू धर्म संवर्धन संघटना एक आहे महत्वाची, अठराशे नव्याण्णवच्या आसपास, सॉरी अठराशे पंच्याण्णवच्या आसपास वगैरे. ह्याच्यावर प्रश्न ऑलरेडी विचारला गेलेला आहे कुठली होती, आणि प्रश्न विचारल्यानंतर पर्याय सोपे होते त्याच्यामध्ये की दामोदर आणि बाळकृष्ण चाफेकर, त्यानंतर अजून काही वेगळे दोन तीन पर्याय. चाफेकर बंधूंनी एवढं लक्षात ठेवलं तर दामोदर आणि बाळकृष्ण आपोआप येईल, येऊन जाईल त्याच्यामध्ये. हिंदू धर्म संवर्धन संघटना ऑलरेडी प्रश्न आलेला आहे याच्यावरती. पुढं चाफेकर क्लब कुठल्या शहरामध्ये होता वगैरे विचारलं जाईल, तर चाफेकर क्लब आहे पुण्यामध्ये. त्यानंतर पुढे जाऊया आपण.
तारीख महत्वाची आहे बावीस जून अठराशे सत्त्याण्णव. परीक्षेमध्ये प्रश्न विचारला या तारखेवर बावीस जून अठराशे सत्त्याण्णवला व्हिक्टोरिया राणीच्या राज्यारोहणाला साठ वर्ष पूर्ण होणार होती म्हणून कार्यक्रम आयोजित करला केला होता. तो कार्यक्रम होता पुण्यामधील आजचं पुणे विद्यापीठ, त्यावेळेचं गव्हर्नर हाऊस किंवा कलेक्टरचा बंगला. आणि इथून परत जाताना गणेश खिंडीमध्ये ह्या चाफेकर बंधूंनी Rand, plague commissioner Walter Rand आणि त्याचा सहकारी आयर्स्ट यांची हत्या केली. कोणाची हत्या केली तर या दोन लोकांची नावं महत्वाची, रँड आणि त्याचा सहकारी आयर्स्ट. कुठे केली हत्या? पुण्यामधील गणेश खिंड परिसरामध्ये हत्या झाली. तारीख काय आहे? बावीस जून अठराशे सत्त्याण्णव. कसला कार्यक्रम होता? व्हिक्टोरिया राणीच्या राज्यारोहणाला किंवा राज्यस्थापनेला साठ वर्ष झाली होती. साठ वर्ष म्हणजे कसला महोत्सव असतो? साठ वर्ष म्हणजे असतो हिरक महोत्सव. महोत्सव किंवा महोत्सव इंग्लिशमध्ये काय म्हणतात? Diamond jubilee. चला पुढं, ह्या गोष्टीची माहिती इंग्रजांच्या बक्षिसाच्या रकमेला बळी पडून कोणी दिली? तर गणेश द्रविड आणि रामचंद्र द्रविड या लोकांनी दिली. मग काय झालं पुढं? गणेश द्रविड आणि रामचंद्र द्रविडला सुद्धा या चाफेकर बंधूंनी म्हणजे शेवटचा दोघांमधला तिसरा, दोघांमधला तिसरा म्हणजे तिघांमधले दोघं जण जेलमध्ये आहेत, राहिलेला तिसरा व्यक्ती वासुदेव आणि म व्ही रानडे या लोकांनी. म व्ही रानडे म्हणजेच महादेव रानडे, पण आपण न्यायमूर्ती रानडे म्हणतो ते वेगळे, ते महादेव गोविंद रानडे, ते म गो रानडे, आणि इथले जे रानडे आहेत ते म व्ही रानडे. तर ह्या लोकांनी त्यानंतर खंडेराव साठे या लोकांनी मिळून द्रविड बंधूंची सुद्धा हत्या केली. या द्रविड बंधूंना त्यांनी सोंग केलं की इंग्रज पोलीस ते पठाणाच्या वेशामध्ये गेले, हे म व्ही रानडे आणि वासुदेव चाफेकर, आणि सांगितलं की चला. त्यावेळेसचा जो इंग्रज अधिकारी होता, पोलीस अधिकारी, त्याचं नाव आठवत नाही मला, की त्यानं तुम्हाला बोलवलंय बक्षिसाची रक्कम द्यायला, हे पण खुश झाले आणि चालले त्यांच्या मागं. एका ठराविक अंतरानंतर ह्यांच्या घराबाहेर घेऊन गेल्यानंतर या लोकांनी जो काही पठाणाचा वेश परिधान केला होता वासुदेव चाफेकर आणि म व्ही रानडे यांनी, तो काढून टाकला आणि सरळ त्यांना बंदूक लावून समोर येऊन डायरेक्ट गोळ्या घातल्या होत्या त्यांना. पुढे जाऊन चाफेकरांना आणि ह्या म व्ही रानडेंना वगैरे ह्या चार एक लोकांना इंग्रजांनी फाशी दिलं. आणि या घटनेवर पुढं टिळकांनी आपल्या वृत्तपत्रामध्ये दोन लेख लिहिले होते, राज्य करणे म्हणजे सूड उगवणे नव्हे आणि सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का, हे त्यांचे दोन लेख, महत्त्वाचे दोन लेख, राज्य करणे म्हणजे सूड उगवणे नव्हे आणि सरकारचे डोके ठिकाणावर आहे का. तुम्ही अशा प्रकारे राज्य करताय पण भारतीय लोकांवर सूड उगवत आहे पहिल्या लेखामध्ये, आणि दुसऱ्यामध्ये की अशा प्रकारे जो काय तुम्ही प्लेग निवारणाच्या नावाखाली अन्याय अत्याचार करताय त्यामुळे तुमचं डोकं ठिकाणावर आहे का, सरकारलाच प्रश्न विचारलाय या टिळकांनी, लोकमान्य टिळकांनी. कुठल्या याच्यामध्ये लिहिलेत हे लेख तर केसरीमध्ये लिहिलेत, वृत्तपत्रामध्ये केसरीमध्ये. पुढं टिळकांनी त्या रँडच्या हत्येचे वर्णन, तुलना अफजल खानाच्या वधाबरोबर केलेली. महत्त्वाचा मुद्दा, कोणाबरोबर केली तर अफजल खानाच्या वधाबरोबर केली. पुढं या गोष्टीनंतर पुढं टिळकांना ह्याच्यामध्ये गोवलं इंग्रजांनी की तुम्ही सपोर्टिव्ह लेख लिहिताय, क्रांतिकारकांच्या बाजूने बोलताय, म्हणजे तुमचाच हात असेल. आणि मग त्यांना अठरा महिन्यांची म्हणजे दीड वर्षाची कारावासाची शिक्षा सुरुवातीला मुंबईला होते, नंतर पुण्यामध्ये येरवडा जेलमध्ये वगैरे त्यांना शिक्षा दिलेली आहे. टिळकांच्या आयुष्यामधला हा दुसरा कारावास होता. पहिला कारावास अठराशे ब्याऐंशी बर्वे प्रकरणामध्ये आपण टिळकांमध्ये पाहिलेलं आहे ऑलरेडी. त्यानंतर पुढं अशा प्रकारे हे होते वासुदेव दामोदर बाळकृष्ण वासुदेव चाफेकर, म वि रानडे यांनी जे काही केलेलं आहे क्रांतिकार्य इंग्रजांच्या जुलमी वृत्तीच्या विरोधात, त्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. आपण पुन्हा भेटूया एका नवीन क्रांतिकारकासह, तोपर्यंत थांबूया.